Judges chapter three verse six. They took their daughters to be their wives, and they gave their daughters to their sons and served their gods. This is where the problem is. The problem is not just marriage, but serving God. You'll definitely serve their gods. ज्यावेळेस पण लग्न होतं, that's between two families and two families मतलब टू गॉड्स. एक जे होते यहोवाचे होते, एक जे होते इतर दे देवांचे होते. सो ते कोणाची मुलं होते? ते इतर देवांची मुले होते आणि यहोवाचे जे लोक होते ही यहोवाची मुले होते. आता ही दोन्हींचे मॅरेज ज्यावेळेस होते त्यावेळेस ह्या मुलगा ह्या किंवा ही मुलगी जी यहोवाची आहे ते कुणाच्या घरी जाते? जे दुसरा की जे यहोवाचे नाही आहेत. आणि ते कोण आहे? फॉर एक्झाम्पल सम डिमन, दुष्ट आत्मा शक्ती त्याच्याकडे. मग त्या मुलीचा सासरा कोण होतो? सास कोण होते? Demon. You want to follow demon? Pastor George छान बोलायचं, if you marry the daughter of, uh, of a demon, then the devil will visit you, because you cannot stop your father-in-law coming your house. You say, my daughter is here, my son is here, I need to visit you. So this is where the problem is. ही गोष्ट आहे की त्यांनी त्यांची मुली घेतल्या आणि त्यांनी आपल्या मुली दिल्या. त्यांच्या मुली का घेतल्या? कदाचित ते खूप सुंदर असतील किंवा काय, पण त्यांनी त्यांची मुलं दिली नाही, त्याने मुली दिल्या. हां, आणि त्यांची मुलं घेतली नाही, त्याने मुली देऊन मुलं घेतली. आणि या सगळ्या प्रोसेसमध्ये आणि ती कुठले कुठले लोक होते? ॲमोराइट्सचे, हित्ताइटचे, पेरिझाइट्सचे, जेब्दुसाइटचे. ॲमोराइट्स, हित्ताइट्स, पेरिझाइट, जेब्दुसाइट काय आहे? स्वभाव आहेत. म्हणजे अमोराइट्स किंवा हित्ताइट्स, पेरिझाइट्स कसे आहेत? हे असे लोक जे रागिष्ट आहेत, जे मटेरियलिस्टिक आहेत, ज्यांना देवाचं भय नाही आहे, जे अशा जागेमध्ये देवाचं भय नाही त्यांना. बऱ्याच लोकांना देवाचं भय नाही आहे, त्यांना देवच माहीत नाही. बऱ्याचशा लोकांना देव माहीत नाही. देव पापांची क्षमा करतो आणि नाश करू शकतो, नरक अग्नीमध्ये टाकू शकतो, ही गोष्टचं नॉलेजच नाही बऱ्याच लोकांना. तर ज्या लोकांना ह्याचं नॉलेज नाही आहे की देव क्षमा करू शकतो, किंवा ज्या लोकांना ह्याचं नॉलेज नाही आहे की देव येशू ख्रिस्त मेला, पुरला गेला, पुन्हा जिवंत झाला आणि त्याचे पापांची क्षमा, त्याच्या पा रक्तामुळे आपल्याला पापांची क्षमा मिळते. ज्या लोकांना या गोष्टीचे नॉलेज नाही आहे, जर त्या लोकांबरोबर आपण राहणार तर कालांतराने आपला पण नॉलेज झिरो होणार आणि आपण पण त्यांच्यासारखं बोलू लागणार, है ना? कारण की तुम्ही फर्स्ट चूक हे केलं आहे की तुम्ही त्यांना एक्सेप्ट केलं आहे आणि त्यांचे फोर्सेस अँड पॉवर्स जे होते ना त्यांच्यावरती, ते working on you to make you go behind them. Ruth जी होती, रूथबद्दल देवाचं वचन हे सांगित आहे की रूथला देवाने ह्यासाठी आशीर्वादित केलं. This what you pray must pray for yourself. We should pray for her this one. की रूथ जी होती ती कुठल्याच कुणाच्याच मागे नाही गेली, कुणी मोठा किंवा छोटा किंवा श्रीमंत किंवा गरीब जो बन, ही she just followed God.
She did not run behind run behind young men.
Yes, she did not go behind any young man. So you have to make a prayer, Sienna, until you come to a place of marriage. God, I will not go behind anyone in the name of Jesus. Anyone, no one. Let hundred boys propose you. No one. No one. Because you have to put a test. And then what God have for you, you'll be shocked to see. Is this my husband? Means surprisingly shocked, wonderfully. Like, I said, hey, you guys. Not that. Not that. It's like, wow. Oh my God. I'm so valuable. I'm so blessed. You end up your life, no, full, full of life after marriage, during marriage, up before marriage, during marriage, after marriage. You just thank God and thank God and thank God and thank God. This is one lifestyle. हे एक प्रकारचे जीवन आहे की जो देवासाठी थांबून राहतात, त्याच्या योजनेसाठी थांबून राहतात. दुसरं लाईफस्टाईल, दुसरा लाईफस्टाईल हा लाईफस्टाईल आहे की ते देवासाठी नाही थांबत. जसा कोणी माणसाने किंवा स्त्रीने एकटे राहणे बरे नाही, त्यासाठी ज्याप्रमाणे आदामासमोर देवाने वेगवेगळे प्राणी आणले, कधी कोल्हा आणला, कधी गाढव आणला, कधी वाघ आणला, कधी हत्ती आणला. हे बघायला की आदाम काय करतोय. आदाम म्हटला, हे नाही, हे कोल्हा आहे, तू वाघ आहे, पण तू माझा साथीदार नाही आहे, तू हत्ती आहे, तू हे आहे, तू ते आहे, पण तू माझी बायको नाही आहे. But when God made Eve, आणि ईवला आता आणलं, बघू हे काय बोलतोय. तो म्हटला, तू माझ्या हाडातला हाड, मांसातला माड, तुला विमन बोलतील.
You see, ज्यावेळेस देव आपल्या जीवनामध्ये हत्ती घोडे आणतो ना, त्यावेळेस आपल्याला समजायला पाहिजे की हे हत्ती, हे घोडा आहे, हे सुंदर आहे, पण तिकडे झू मध्ये चांगला आहे, ते जंगलात चांगला आहे, त्याला घरी आणला, हत्तीला कुठे ठेवणार? आणि वाघ काय आपल्यालाच खाऊन टाकणार है ना. काही मुली वाघ आहे बाप, वाघ आहे, I should take care, take. तो वाघ तुमच्या सगळ्यांना खाऊन टाकेल घरी गेल्यानंतर, आई वडील सगळे सगळ्यांना खाऊन टाकतात. That is the problem. So hallelujah, blessed be the name of the Lord. So what is the lesson?
Non believer लड़कों के पास नहीं देखने का।
नहीं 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 नहीं, तू देख सकते हैं. You can talk and all. You can't have affair with anyone. Anyone propose you, you have to say no. The Lord, my papa is there. He is hot displeasure. Huh? He pray. When he pray, <laughs> not only you, he also go. <laughs> You see this one month. Shanti hai baju mein. Yeah? That's how we follow. Abhi, I am तो more dangerous now than before. More dangerous than before. So please, stay in your limit. Don't cross the limit. Otherwise, we cross our limit. And then we pray, Father, in the name of Jesus, let your heart, let your anger arouse against such and such in the name of Jesus, and sell them out in the hands of Cush in the name of Jesus. Yeah. When the children of Israel, now, एक तर मॅरिड लाईफ आहे ना, थँक्सगिव्हिंगमध्ये काढू शकते, नाही तर प्रार्थनेत काढू शकते. कशात काढायचं आहे? प्रार्थनेमध्ये का थँक्सगिव्हिंगमध्ये? You made it long. So थँक्सगिव्हिंगमध्ये असं काढलं तर तू बघितलं फर्स्ट पार्ट की the girl waited for the right boy आणि तिचं लाईफ आशीर्वादित झालं. ते लग्नाच्या पहिले, लग्न होत असताना, लग्नानंतर ते फक्त आभार प्रदर्शन, धन्यवाद आणि धन्यवाद आणि धन्यवाद. ते म्हटले, योग्यता से बढ़ के दिया है तूने मुझे, इसके लिए धन्यवाद. तेच गाणं गात राहिले ते मुलगी. बट अनदर मुलगी, prayed, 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 change my husband, change my husband, God, I can't change it, you need to change now.
Change my husband. क्यों? हस्बैंड उठते बैठते he just he just harasses, you see. और because God's blessing जहाँ पे नहीं है वहाँ पे कोई भी चीज़ अच्छे नहीं हो सकते. You want to go left, your husband want to go right, and you don't agree, how can you work together? And मग प्रार्थना चालू होते. कुणाकुणाची प्रार्थना पच्चीस तीस वर्ष चालते. मुलं होतात, हजबंड एका साईडला, वाईफ एका साईडला. She is praying, my God, calling pastor, please pray for me. So I pray, okay God, help this sister, help this sister. Ninety percent केसेसमध्ये God does not listen to the prayers. I can show you sisters in our church who married non-believers, who went away from God. My life एक ही है, दो है, एक ही लाइफ है. एक लाइफ में यही चीज करते बैठने का क्या पचास साल, बीस साल, तीस साल प्रार्थना करते बैठने कि something, because they can never happen anything good. I must take you to one family, must take you to the one family. I told the girl, please don't marry, don't do it, don't go. If you go three months, you know, you see me, you see me. After marriage three मंथच्या अंदर तिला असं धडा त्यांनी शिकले. She was harassed. She went, I wasn't, I didn't curse. I said, this is what I see. This is what will happen for you. And that happened. That boy died. Heart attack. Gone. He made new house, made new car, everything new. Before one year over, he is no more. And she widow. She go to office. The office harass her. The boys, men behind her. Marry me. Come with me. We'll go. Nonsense. Now, ninth मध्ये मुलगी आहे, एट्थ मध्ये मुलगी आहे. मुलगी cannot see any other man in her mother's life. He can't marry. Not one case of blessing. Not one case. Not one case. Not one case. I'm telling you, not one case in the church. Anyone who disobeyed God's commandment, he went after. Don't say believers मॅरेजमध्ये problem होत नाही, होते, पण God settles it nicely.
Anyway, we have to stop here. We have to go to college. Father, in the name of Jesus, whatever word we have shared, let it drill down deep within Sienna in the name of Jesus, O Lord God, that she will not disobey, that she will, uh, when you put her to test, she will pass the test in the name of Jesus.
Yes, Father. Yes, Lord. Amen.
Lord, before your anger, we pray your mercy to be her portion, that she will not be distracted by anyone in the name of Jesus, Lord God.
Amen.
Pray that you